एका ठिकाणी रमजान ईदचे महिना चालू होता आणि दुसरीकडे नवरात्रीचे घट बसणार होते. सगळे ज्याच्या त्याच्या सणांमध्ये व्यस्त होते आणि अचानक कानांवर एक मोठा आवाज पडतो. मालेगावात सगळीकडे वाऱ्यासारखी बातमी पसरते की बॉम्बब्लास्ट झालाय. सगळे स्फोट झालेल्या ठिकाणी पळू लागतात आणि नंतर कळतं की हे सगळं ठरवून केलंय, दोन धर्मांमध्ये वाद निर्माण करण्यासाठी. नावं पुढे येतात आणि एकच खळबळ उडते. या प्रकरणावर कारवाई चालू होते आणि आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तब्बल सतरा वर्षांनंतर याचा निकाल लागलाय. चला तर बघूयात नेमकं काय आहे मालेगाव बॉम्बब्लास्ट प्रकरण आणि त्याचा निकाल. महाराष्ट्रातील मालेगाव येथे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास भिकू चौकातील शकील गुड्स ट्रान्सपोर्ट कंपनीसमोर एका टू व्हीलरचा स्फोट झाला. स्फोट इतका भयानक होता की या स्फोटामध्ये सहा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला, शंभरहून अधिक जण जखमी झालेत. स्फोटामुळे परिसरात मोठी खळबळ निर्माण झाली. वीस हजाराहून अधिक मुस्लिम नागरिक घटनास्थळी जमले, ज्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी राखीव पोलीस दल तैनात करावे लागले. या स्फोटामुळे जखमी होणारे जवळपास सगळेच मुस्लिम समाजाचे होते, कारण जिथे स्फोट झाला तिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाचे वास्तव्य होते. या घटनेनंतर मालेगावात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. नंतर महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने तपास हाती घेतला आणि ह्या तपासात एकूण सहा महत्त्वाची नावे समोर आली, ज्यात भाजपच्या माजी खासदार Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit, major Ramesh Upadhyay, Ajay Rahirkar, Sameer Kulkarni, Sudhakar Chaturvedi आणि सुधाकर धर द्विवेदी यांचा समावेश होता. तीनशे तेवीस साक्षीदार तपासण्यात आले, त्यापैकी चौतीस साक्षीदारांनी आपली साक्ष फिरवली. दोन हजार अठरामध्ये या सात आरोपींवर यू ए पी ए आणि I P C अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आला. आता ह्या प्रकरणात आरोपी कसे निश्चित केले ते पाहूयात. ए टी एसच्या म्हणण्यानुसार हा स्फोट घडवून आणण्यासाठी एका टू व्हीलर बाईकचा वापर करण्यात आला होता. तपासात ती बाईक भाजपच्या माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या मालकीची आढळली आणि त्यांना ऑक्टोबर दोन हजार आठमध्ये अटक करण्यात आली. त्यानंतर तपासात बाकीच्या सात जणांना सुद्धा अटक करण्यात आली. प्रज्ञा ठाकूर यांना दोन हजार सतरामध्ये जामीन मिळाला, कारण एन I एला यांच्याविरुद्ध ठोस पुरावे सापडले नाहीत. तसेच न्यायालयाने नमूद केले की त्या स्फोटापूर्वी दोन वर्षांपासून संन्यासी होत्या आणि त्यांनी भौतिक संपत्तीचा त्याग केला होता. त्यामुळे प्रज्ञा ठाकूर यांचा जामीन मंजूर झाला. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विशेष एन I A न्यायालयाने सर्व सात आरोपींना पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं. न्यायालयाने नमूद केले की स्फोट झाल्याचे सिद्ध झाले, परंतु मोटरसायकलवर स्फोटक बांधले गेले होते आणि ती प्रज्ञा ठाकूर यांच्या मालकीची होती हे सिद्ध होऊ शकलं नाही. तसेच पुरोहित यांनी आर डी एक्स आणले किंवा स्फोटक एकत्र केले याचा कोणताही पुरावा सापडला नाही. न्यायालयाने पीडितांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. विशेष न्यायालयाच्या या निकालानंतर माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर यांची प्रतिक्रिया समोर आली. मला त्यांनी चौकशीसाठी बोलवलं आणि अटक करून त्रास दिला, यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मी संन्यासाचं जीवन जगत होते, पण त्यांनी मला आरोपी बनवलं. कोणीही आमच्या बाजूने उभे राहायला तयार नव्हतं. त्यांनी कट रचून भगव्याला बदनाम केलं, पण आज भगवा जिंकला आणि अखेर हिंदुत्वाचा विजय झालाय.
जे दोषी असतील त्यांना देव शिक्षा देईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. आता ह्या बॉम्बस्फोटाचे आरोपी नेमके कोण आहेत हा प्रश्न अनुत्तरित राहिलाय. आम्हाला हा निकाल मान्य नाही, आम्ही उच्च न्यायालयात जाणार आहोत असं पीडितांच्या वकिलांनी सांगितलंय. आता बघूयात ह्या प्रकरणात पुढे काय होतंय ते. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.